तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. तर चला, आज सुरुवात झालेली आहे व्हिडिओला. तर आत्ताच मी उठलेली आहे. चला, आजचं तुम्हाला वातावरण पण दाखवते कसं आहे काय नाही ते. भरपूर असा पाऊस पडलेला आहे रात्री. तर आताही ऊन थोडंही आलेलं नाही आहे. बघूया आजचं वातावरण कसं आहे ते. हे बघा, पूर्ण रात्रभर पाऊस होता आणि आभाळ पण भरपूर आहे, बघू शकता. तर मुलं पण उठलेली नाही आहेत आणखी, तेही उठतील. आणि पावसामुळे कपडे पण वाळत नाहीत बिलकुल, खूप प्रॉब्लेम होत आहे कपडे वाळण्यासाठी. तर पूर्ण असे घरांना टाकावं लागत आहेत वाऱ्याला. तर चला, आजचा बेत आहे इडलीचा, कारण मुलं शाळेला नाही गेलेली, कारण सुट्ट्या आहेत मुलांना पावसामुळे. चला तर आज इडली बनवणार आहे, तेही दाखवते तुम्हाला. आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर इथे मी इडलीसाठी पीठ भिजत घातलं होतं रात्रीच. मी इथे जो इडलीचा रवा असतो ना, त्याची इडली बनवत आहे. तर आता मला बनवायची आहे चटणी, तर शेंगदाण्याची चटणी बनवणार. तर इथे झालेली आहे मस्त अशी चटणी, शेंगदाण्याची चटणी बनवली. आणि आपल्या गरमागरम इडली. तर इथे मी बनवलेली आहे रव्याची इडली आणि शेंगदाण्याची चटणी, तुम्ही बघू शकता. तर पूर्ण डिटेल व्हिडिओ माझा आहे यूट्यूबवरती, तुम्ही जाऊन बघा, कारण जुना व्हिडिओ आहे. खूप छानपैकी मी डिटेल्स सांगलेली आहेत की रव्याची इडली कशी बनवायची काय नाही ते. खूप सोपी आहे आणि खूप लवकर बनते आणि छान खाण्यासाठी पण खूप छान लागते.
आणि इडली पण खूप छान सॉफ्ट झालेली आहे.
तर याऐवजी तुम्ही तांदळाची पण बनवू शकता नाश्त्यासाठी. तर हा मी मुलांना सुट्ट्या आहेत म्हणूनच बनवलेली आहे. तर खूप आवडीनं खातात मुलं, त्यांना इडली डोसे खूप आवडतात. त्याच्यासाठी आठवड्यातून एक किंवा दोन वेळेस तर मी नक्कीच बनवते.
तर हे एकदम सॉफ्ट.
झालेल्या आहेत इडल्या. चला तर आता हे मुलांना देते खाण्यासाठी. तर मस्त इथे खात आहेत. कशी झाली युक्ती इडली? छान आहे, नरम आहे ना एकदम? टेस्ट चटणी.
छान आहे.
तर मुलांना दिलेला आहे, आता नाश्ता करत आहेत.
हम्म.
छान आहे पिलू. चला मुलाचं झाल्याच्या नंतर मी पण करून घेणार नाश्ता. चला तर नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाली. तर आता जायचं आहे बाहेर. तर मी जाणार आहे मार्केटला, कशासाठी तेही पुढे तुम्हाला सांगते, कंटिन्यू करा व्हिडिओमध्ये. चला आता रेडी व्हायचं आहे. तर दुपारचं जेवण पण झालेलं आहे. तर आता आम्ही जात आहोत बाहेर. तर झाले आहेत रेडी. चला तर आता जायचं आहे बाहेर. तर इथे मुलं पण झालेले आहेत तयार. आणि वातावरण बघू शकता, ढगाळच वातावरण आहे.
मी काढते. कुठे इथे शाळा?
दिसायला की नाही की थांब, तसंच उभं आहे. चला तर आता निघतो. चलो चलो. चला तर निघालो आता. तर आता जाऊन ऑटो धरून जायचं आहे. चला तर भेटते नंतर.
हे वा बटरफ्लाय. मम्मा पुरं बस स्टॉप हे पुरं उकडून टाक.
हो रोड व्हायला ना मग.
हा लांब रोड राहिले.
हम्म यस,
इकडून जाऊ दे ना.
लय मोठे बेटा ते.
झोत आहे माझं झोता मग
पुढे पुढे पुढे. हम्म
माझं तुला घ्यायचं नाही.
इकडे बेटा, हे बघ खोरायचे
इकडे हे इकडे
बघ ना मग खोलून.
दादा
थांबते
छोटा आहे ते इकडे बघ.
आहे
माझं कवा घ्यायचं मग? हे वाला हे वाला हे वाला
छोटा व्हायला छोटा.
साईज मोठा बघ.
बघ.
इकडे
हा नाही
मग करू नको, जल्दी कर.
<laughs> हे मस्त दिसायला, मॅच झाले.
असं वरी काढलं म्हणून, नाहीतर असं केलं तर बघ कसं दिसत. आता बघ
हा इकडे
ओके ठीक आहे जा.
कसं वाटायलंय.
हा लय मोठे पिल्लू नको.
छान आहे ते, तसं केलंय ना छान आहे.
हा ठीक आहे ओके.
सरपंच ओके ओके मग तेवढं नाही.
हम्म
फोल्ड केल्यानं मस्त वाटतं माझं.
छान आहे ना?
छान दिसायला मग त्याच्यावर मॅच व्हायले मस्त व्यवस्थित.
जाय जाय आता डबल.
अजून अजून
हम्म
नेक्स्ट ब्लॅक पॅन्ट मॅच करायला.
हा जा जा पटकन जाय.
हम्म
आता शर्ट चेंज कर.
हम्म ए थांब ना ग.
पॅन्ट
रेड छान दिसते याच्यावर,
उमा हे वाला आणि क्रीम वाला घेतो. वाव
मस्त दिसायला.
ब्लॅक वर मस्त सूट व्हायला.
वाई हे छान आहे, त्याच्यावर लय छान दिसायले
याच्यावर रेड वर.
त्याच्यावर.
हे छान आहे.
चला तर shopping झाली, आम्ही घरी पण आलो. तर दोन तास लागले जाऊन यायला shopping ला. चला आता करायचा आहे स्वयंपाक, तर स्वयंपाक करून भेटते. तर इकडे होत आहे भात, फ्रेशअप झाले. इथे इडली सकाळीच केली होती, पण आता पण बनवत आहे मुलांसाठी. आणि किचन वाटा पण मला आवरून घ्यायचा आहे. आणि थोडीसेच आहेत भांडे, जास्त काही नाही आहेत. तर हे स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर, जेवण झाल्याच्या नंतर आवरून घेईल. तर इथे आलेली आहे अलमारी, बघा खूप दिवस झालं आमच्या घरीच होती तिकडे, तर आता घेऊन आलेले आहेत, आजच आणली. आणि हे पण मस्त क्लीन करून हा इकडं पूर्ण पसारा जो दिसत आहे, हे कपडे पूर्ण आता हे अलमारीमध्ये जाणार, म्हणजे एकदम क्लीन होणार छानपैकी.
आज आम्ही अलमारी आणली.
तर हे पण आता दोघीजणी क्लीन करून घेणार आहे. चला तर छान वाटलं, अलमारी पण आली घरामध्ये. आता खूप अवघड झालं आणण्यासाठी. मी shopping ला गेले होते, मग त्याच्यानंतरच मिस्टर घेऊन आलेले आहेत. तर आता हे पण छान. तर किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे आणि झालेली आहे झोपायची वेळ. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.